हर हर महादेव, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Day 15मध्ये माझ्या 90 days body recomposition जर्नीच्या. आज होता आपला Chest Day. मग सुरुवात केली आपण स्मिथ मशीन इन्क्लाइन प्रेसने. 4 सेट याचे फुल कंट्रोलने मारले, अप्पर चेस्टवर प्रॉपरली जोर. हा माझा टॉप सेट होता. फॉर्म आपण चेक करू शकता. एका आठवड्याच्या तुलनेत आता शरीरात एनर्जी हेवी वाटते. आजचा वर्कआउट पण हा वेगळा होता, पंप हा नेक्स्ट लेवलचा होता. मग पाणी पिलो फर्स्ट व्हेरिएशन झाल्यानंतर, मग पंप अनकवर केला, ओव्हरसाईज आपलं टी शर्ट काढलं आणि स्ट्रिंगरवर आलं, तेव्हा पंप अनकवर झाला भाई. बघू शकता तुम्ही पंप. Day 15ला एवढा जोर आहे, आता पुढे काय होणार हे इमॅजिन करा. मग डंबेल बेंच प्रेसचे आपण टॉप सेट 30 kgने मारला, एकदम दमदार. या लिफ्ट केलं, या बाडी लाईटवेट लाईटवेट म्हटलो, जय श्रीराम बोललो, उचलला ना भाई 30 kgचा डंबेल आपण लगेचच. मग 25 kgचा आपण ड्रॉप सेट मारला. प्रत्येक रेपला चेस्ट टाईट होत होता, व्हेन्स पण फुल पॉपअप होत होत्या. बघू शकता तुम्ही फॉर्म प्रॉपरली एकदम खाली एकदम कंट्रोल, वरती एकदम प्रॉपरली स्क्वीज. 30 kg 25 kgचे प्रॉपर आपण ड्रॉप सेट मारले. त्यानंतर डिक्लाइन प्रेसचे 3 जोरदार सेट घेतले मशीनवर, लोअर चेस्टसाठी हेवी स्ट्रेच आणि फुल स्क्वीज. मग आलो चेस्ट फ्लाय मशीनकडे, 3 सेट एकदम आयसोलेशनने. ब्लड रश इतका झाला की हालत टाईट झाली. चेस्ट व्हेरिएशन आम्हाला बेस्ट वाटतो. चेस्ट पूर्ण आयसोलेट होते, दुसरा मसल हा इंटरफेअर होत नाही. फॉर्म नीट ठेवा फक्त, प्रत्येक रेप कंट्रोलने करा. सगळे रेप एकसारखे केले ना, ना फास्ट ना कंट्रोल, असं केलं तर चेस्ट ही नक्की फुल डेव्हलप्ड होणार. मग आपण केले Finisher म्हणून Pushups, जेवढे जातील तेवढे 3 सेट केले. पहिल्या सेटमध्ये तर हवा टाईट झाली, पहिल्या सेटमध्ये तर 10च गेले. हा आमचा शेवटचा सेट होता. चैतन्याची हालत एवढी खराब झाली, पंप इतका होता विचारायलाच नको. मग पुशअपही मारायला जात नव्हतं. असा झाला आपला Day 15 complete. स्ट्रेचिंगसोबत चेस्ट एकदम फायर, पंप एकदम हेवी, वर्कआउट खतम. बोला हर हर महादेव, जय शिवराय.